So welcome back to the channel. आणि आज आहे लक्ष्मीपूजन, सो त्याचीच तयारी करतो आहे. आणि आता इथे मस्त फुलं वगैरे आहेत, आता सगळ्या फुलांचे हार करायचे. सो <laughs> त्यामुळे बघूयात, आता हार करायचे, मग लक्ष्मीपूजनची तयारी करायची, कारण की आता वाजतायत 3 वाजता. सो आता हार करत 4-5पर्यंत हार होतील, मग त्याच्यानंतर सगळी पूजा वगैरे संध्याकाळी सो करावं लागणार आहे. त्यामुळे
मज़ा आया.
मग आता हार करायला बसलो, कारण दरवेळेस मीच हार करतो.
अच्छा, ठीक है.
सो चला आता हार करूयात आणि मग नंतर संध्याकाळी मस्त लक्ष्मीपूजन वगैरे करूयात, कारण की दिवाळीत हाच एवढा वेळ मिळतो, मस्त घरी बसायला मिळतं, आराम करायला मिळतं आणि कार्यक्रम असतो, त्यामुळे मजाही करता येते. जे जॉब करतात त्यांना फक्त एवढेच 1-2 दिवस सुट्टी असते आणि जे कामासाठी बाहेर वगैरे जातात दिवाळीला घरी येतात, त्यामुळे मस्त मजा असते दिवाळीला. सो चला आपण आता मस्तपैकी हार करूया. असं मस्त हार कसं बसत असतो मी नेहमीच दररोज, मला मजा येते असं. मस्त अशा फुलांच्या पाकळ्या केल्यात. हा एक कलर आहे, हा एक आहे आणि अजून आतमध्ये 2 आहेत. तर यांनी मस्त असं इकडे लॉबीमध्ये असं मस्त सजवायचं आहे आता, जेणेकरून हे व्यवस्थित दिसेल. आता मस्त इथे सजवतो आता मस्त छानपैकी फुलांची रांगोळी काढतो, त्यामुळे भारी दिसेल तिथे ते. सो बघूयात आपण आता इथे काढतो, सगळं झाल्यानंतर बघूयात की ते कसं भारी दिसतंय. सगळं काढल्यानंतर ते चांगलं दिसेल मे बी. मग त्यानंतर बघूयात आपण, सगळं झाल्यानंतर दाखवतो तुम्हाला कसं दिसतंय ते. मस्त हे महत्त्वाचं आहे घरामध्ये. मस्त इथं असं आपण डेकोरेट करूया, भारी वाटतं.
आता मस्त बाहेर दिवे वगैरे लावले जातात आणि मस्त आता जाऊन मस्त फ्रेश होऊयात आणि त्यानंतर मस्त लक्ष्मीपूजन वगैरे करूयात. बराच वेळ झाला होतं, ते फुलांचं काहीतरी करत होतो मी, असंच काहीतरी टाइमपास. सो तो झाला करून आता मग आई वगैरे दिवा वगैरे लावतात सगळे. मग आता दिवा वगैरे लावल्यानंतर मग लक्ष्मीपूजन होईल आणि त्यानंतर मग जाऊयात खाली, मस्त फटाके फोडूयात. सो आता जाऊन मी आता मस्त फ्रेश वगैरे होतो आणि मी चेंज वगैरे करून घेतो पूजेसाठी, कारण की आता पूजा करायची आहे आणि पूजेला सुरुवात करायची, त्यामुळे आता पटकन जाऊन मी आवरतो. हे आत्तापासून मस्त डेकोरेट केलं, इकडं पणत्या वगैरे लावल्यात आणि मस्तपैकी हे केलं आत्ता असं मस्त डेकोरेट, याच्यामध्ये मस्त पणत्या वगैरे लावल्यात. हे महत्त्वाचं आहे. आणि आतमध्ये पण केलं आहे, पण आत चालू आहे, करतायत अजून. सो चालू आहे सगळ्यांचं काम. हे मगाशी केलं, हे पण मस्त. असं मी बसलो होता टाइमपास करत. असं आता पूजेला सुरुवात होणार आहे, पटकन जाऊन आवरतो, नाहीतर मला सगळे ओरडतील. सो आता जाऊयात पटकन आणि चेंज करूयात. मस्तपैकी आता तयार वगैरे झालो आहे आणि आता मस्तपैकी आपली पूजा आहे. तर आता बाहेर जाऊन पूजा चालू आहे बाहेर. आता मी मस्त तयार वगैरे झालं, सो जाईल आता. आज लक्ष्मीपूजन आहे आणि दिवाळीचा आजचा तिसरा दिवस आहे. सो मस्त आत्तापर्यंत मस्त दिवाळी गेली आणि पुढे पण अशीच मस्त दिवाळी जावं हीच सगळ्यांना शुभेच्छा. आणि मस्त आता जाऊयात, पूजा वगैरे करूयात आणि मग जाऊयात खाली मस्त असे फटाके वाढवायला, फटाके वाजवायला सॉरी. सो चला जाऊयात, मस्त पूजा चालू बाहेर. सो पूजा दाखवतो आणि जाऊयात खाली.
इथं ठेवून दे अशी तुम्हाला पूजेला सोपं होईल ना.
मस्त इकडे पूजा चालू आहे ते खाली.
तिकडं ठेवू का राहू दे तिथं खाली.
एक बस फटाके. लायटर नको, हे लाव ना. हा ते घे, ते बरं घे लायटर, घे लायटर घे.
लाईटर
आहे का पण लायटर?
अगरबत्ती घ्यायची असते, लाईटर नसतं.
ए याला पाहिजे आम्हाला. आता मस्त जाऊन खाली काय शॉट. माझ्या रूम मध्ये बघ ना तुझ्या वरती ती, हा त्याच्यात ते हे ठेवले ते चौकोनी. फाट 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 फाट. मस्त आता खाली जाऊन फटाके वाजवायचे.
फोडायला चालू आहे. एखादच जाते वरती. काय काय उडत नाही. हा, काय माहिती, काय काय डुप्लिकेट असतील.
काहीच कळणार.
आणि तेच बरेच आणले वाटतं.
एकाच काम नाही ते. इकडे काय
ए ए
कुठेही तिकडून यायचं राव.
वाघाला 3 जण लागतात का? वाघाची शेळी झाली. काय झालं? नाही लागलं ते.
फुलभाजीनेच लावा.
किती लोक झाले की मग ते जागा भेटणार नाही.
पण इथे पार्किंग पण असेल नंतर.
हा, ओपन पार्किंग आहे नाही सगळी.
कधी कधी कळत नाही किती.
खूप वेळ फिरते म्हणायला तसं हे.
झाले मस्त असे फटाके फोडून झाले. त्यानंतर घरी जाऊन मस्त असं जेवण करणार आहे त्यांना. आणि जेवण केल्यानंतर परत खाली येतो. थोडंसं थोडंसं खेळायचं की खेळल्याशिवाय बरं वाटत नाही. आज आहे दिवाळी. हां, आज आहे मस्त दिवाळी, लक्ष्मीपूजन आणि क्रिकेट वेडे कसे असतात बघा. मस्त आम्ही येऊन फटाके वगैरे फोडले आणि आता मस्त इकडे क्रिकेट चालू आहे. मस्तपैकी याला म्हणतात क्रिकेट वेडे. तर आम्ही चाललो आहे क्रिकेट खेळायला. तुम्हाला दाखवतो की क्रिकेट वेडे किती असतात. एक मिनटं. ते चाललं आतमध्ये क्रिकेट. लक्ष्मीपूजन सगळं करून आले क्रिकेट खेळायला. हे जे क्रिकेट वेडे लोक आहेत ते दिवाळी सोडून क्रिकेट खेळत आहेत. पुढे <laughs> मी त्या दिवशीच दाखवली ती गादी. <laughs> ए मोबाईल भिजतात. अरे जोरात आला. कॅच आहे, आउट आहे.
नाही नाही नाही.